हे हाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Welcome आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो बीचला, बट गेस करा काय झालं असं आमच्या बाबतीत. बीचला न जाता आम्ही पोचलो होतो डायरेक्टली स्मशानभूमीमध्ये. ते कसं, तर चला बघूयात. आम्ही तयारी करून निघालो आणि गुगल मॅपला मनकेश्वर बीच लोकेशन टाकलं, बरोबर आहे. तर मग काय, मॅपला जो रोड दाखवन त्या रोडने चाललो होतो आम्ही. बट बट प्रॉब्लेम काय झाला, मेन म्हणजे लोकेशन मी सजेस्ट केलं होतं, बरोबर आहे. तर सगळी चूक माझी आहे असं काही नाही. आणि ते पण मला खूप काय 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 ऐकायला लागलं, पण काय ऐकून घ्यायला लागलं, कारण की खूप प्रॉब्लेम झालेला. ते जाऊ दे, ते पुढे गेल्यानंतर कळणारच आहे आम्हाला दिवसभर किती सारे प्रॉब्लेम झाले ते. आम्ही मस्त निघालेलो, मस्त फ्रेश मूडमध्ये, मस्त सॅड सॉन्ग लावलेले होते, कारण जो ड्रायव्हिंग सीटवर बसलेला होता त्याचं काय झालेलं तपास नाही, पण त्यांनी एवढे खतरनाक गाणे लावलेले. मग काय ते आम्हाला सगळ्यांना ऐकायलाच लागलेले. मी त्याला बोलत होते चेंज कर किंवा काय, पण नाही, कारण त्याचं खूपच असं काय बोलतात त्याला, हार्टब्रेक झालेलं. मग काय आम्हाला सगळ्यांनाच ऐकायला लागलेलं. मग आम्ही अशा पद्धतीने एन्जॉय करत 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 गेलेलो. काही जणांना झोप आलेले, ते झोपी गेलेले. आणि इथे आता तुम्ही पाहू शकता का आम्हाला जे गुगल मॅपला लोकेशन टाकलं होतं आम्ही, त्या लोकेशनला पोचल्यानंतर तिथं काहीही नव्हतं. मग इथं जे माणसं थांबलेले होते त्यांना आम्ही लोकेशन विचारलं, मग त्यांनी आम्हाला रोड सांगितलं. अशाच पद्धतीनं आम्ही सगळ्यांना, आम्हाला जे जे कोणी भेटत होतं त्यांना आम्ही लोकेशन विचारत होतो. आणि फायनली आम्ही केगावमध्ये पोचलेलो. केगावमध्ये पोचल्यानंतर आम्हाला पुढं केगावमधले जिल्हा परिषद शाळा भेटलेली, म्हणजे झेड पी. मग त्याच्या पुढे गेल्यानंतर मनकेश्वर मंदिराकडे जाणारा आम्हाला रोड भेटला. फायनली आम्हाला असं वाटलं कुठंतरी आम्ही पोचलो आहे, ॲटलिस्ट लोकेशनजवळ तरी आलो आहे. बट तसं काहीच झालेलं नाही. तुम्ही पाहू शकता आता आपण मंदिराकडे चाललेलो आहे. इथं ओन्ली आपल्याला फक्त मंदिर पाहायला भेटतं. ते मंदिर पण खूप असं सुंदर आहे. आणि आम्ही चाललो होतो ज्या रोडने, त्या रोडने आम्हाला लिटरली कोणीच दिसलं नाही, कोणीच दिसलेलं नाही. तुम्ही बघू शकता आम्ही आता मंदिरापाशी पोचलेलो आणि मंदिर खरं खूप सुंदर आहे. ह्या मंदिरापाशी लहान मुलं खेळत होती, पण आम्हाला पाहिल्यानंतर ते पण बॅक साईडने गेले खेळायला. या मंदिराचा परिसर पण खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. इथं बघा पिण्याचे पाणी पण आहे. ऑल पुढे सभा मंडप पण बघू शकता. इथं काय आहे मला कळलं नाही. आणि मेन म्हणजे मंदिर बंद होतं आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी. बट इथं आतमध्ये खूप सुंदर अशी महादेवाची पिंड आहे. मी तर डोकून बघितलं आणि दर्शन पण घेतलं. मग काय त्याच्यानंतर तुम्ही पण बघू शकता, तुम्हाला दिसत नसन पण मला दिसलं.
ठीक आहे, जाऊ द्या. आणि पुढं बघू शकता सभामंडप वगैरे किती क्लीन आहे. आणि अशा पद्धतीनं आम्हाला बीच कुठं दिसलं नाही. एका साईडकडून बीचकडं म्हणजे समुद्र दिसत होता. आम्ही तिथं जायचा डिसिजन घेतला, कारण की तो बीच अजिबात वाटत नव्हता. पण तरी पण म्हटलं ठीक आहे, चला आपण जाऊयात, काय आहे काय नाही तिथं. आणि तुम्ही गेस करा काय झालं असेल. आम्ही डायरेक्टली हा रोड स्मशानभूमीकडे गेला आणि स्मशानभूमीमध्ये आम्ही काय पाहिलं असं तुम्ही गेस पण करू शकत नाही. आम्ही असं काय पाहिलं विचार पण नाही करू शकत. ठीक आहे, आम्ही गेलो स्मशानभूमीमध्ये, तो विषय नाही, पण स्मशानभूमीमध्ये काही लोक ड्रिंक करत बसले होते. लिटरली तुम्ही विचार करा, ड्रिंक करत बसले होते. बाबा, तो व्हिडिओ मी टाकला नाही, माझ्या का आहे बट मी टाकला नाही. आणि त्यामध्ये आम्ही एवढं हसत होतो गाडीमध्ये आल्यानंतर, कारण की माझे फ्रेंड्स बोलत होते आमचा संयम सुटला. नाही, आमचा संयम सुटला असता, सॉरी, कारण की त्यांना कोणी आग्रह केला नाही ना, तर ते पण बसले असते ड्रिंक करायला. तसं आम्हाला आधीच थोडा डाऊट आलेला, कारण की बीचकडं जाताना आम्हाला कोणत्याही गाड्या काही काही दिसलं नाही, अजिबात रोडला गर्दी नव्हती. तुम्ही पण पाहू शकता. आणि इथं सुंदर असा श्री स्वामी समर्थांचा मठ दिसलेला आम्हाला. आणि मग मस्त आम्ही फायनली बीचला पोहोचलेलो होतो. जे आम्ही लोकेशनला आम्हाला जायचं होतं ते लोकेशन भेटलं नाही, पण ॲटलिस्ट कोणत्या तरी बीचला गेलो आम्ही, पोचलो फायनली. आणि आम्ही बीचला पोचणार आणि तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, एवढा पण नव्हता येत पाऊस. मग गेल्यानंतर मग काय काय नाही, मस्त जरा बरं वाटलं. तुम्ही बघू शकता पावसाचं वातावरण वगैरे झालेलं आहे. मग बीचला गेल्यानंतर काय आपली थोडी शायनिंग बिनिंग मारली आणि मेन म्हणजे मला आनंद पण झाला होता, कारण कोणत्या तरी ॲटलिस्ट बीचला पोचलो आहे. मग मी दाखवत होते पाणी बिणी, तर माझा ज्यांनी मोबाईल धरला होता ते मला म्हणते जा उडी मार त्यामध्ये. पण उडी मारण्यासाठी नव्हते मी गेले, थोडी ॲक्शन बिक्शन करावं म्हटलं. मग काय आपले केस बिसं थोडे केसांचा झाप बीप इकडून तिकडून उडवावा. पण ठीक आहे, आम्ही एन्जॉय केलं गेल्यासरशी. मग पाणीपुरी वगैरे मस्त पाणीपुरी खाल्ली, चायनीज पण खाल्लेलं आम्ही. प्लस तुम्ही बघू शकता आमच्या गा म्हणजे काय बोलतात त्याला, आता मला वर्ड भेटत नाही, काय बोलतात, जाऊ द्या, एक्स वाय झेड काही पण असं, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त एवढंच का खाऊन पिऊन ओकेमध्ये आम्ही एन्जॉय केलं. मग त्याच्यानंतर तुम्ही इथं पुढं पाहू शकता मी खायला पण हे काय काय घेतलेलं. त्यामध्ये एक छोटीशी मस्त अशी क्यूट अशी मुलगी मला भेटलेली इथं. आणि मी जे घेतलं तिनं ते पण घेतलेलं, तर ती मला कशी दाखवत होती आणि मला खूप आनंद झाला ते पण बघून. आणि ती एवढी स्माईल देत होती ना, छान सुंदर. मग काय आम्ही काय गावाकडचे गावाकडचे म्हटल्यावर कसे माहिती आहे ना, दगडं बिगडं आम्ही काय पाहत नाही, जे निघालो का निघालो डायरेक्ट उड्या मारत. आणि माझ्यासोबतचे जे पोरं होते ते वरच थांबलेले आणि मी सगळ्यांच्या आधी खाली पोचले होते.
कारण मला ते सगळे हसत होते, खूप हसत होते. पण ठीक आहे, एन्जॉय केला आम्ही खूप. आज दिवसभर आम्ही खूप फिरलो होतो लोकेशन शोधत शोधत. आणि मग काय, फायनली आम्ही एन्जॉय वगैरे केला. एन्जॉय करून आम्ही निघालो होतो परतीच्या प्रवासाला. आणि मी खरंच खूप दमले होते. आणि thank you so much माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ते नक्की करा. आणि परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye.